कोकण रेल्वेने प्रवाशांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये. गणेशोत्सव हा कोकणातील प्रमुख सण. एकवेळ नोकरीला लात मारून कोकणी माणूस गणपतीला गावी जाणार म्हणजे जाणार. अगदी म्हातारी माणसं ते लहान मुले अगदी उत्साहात गावी जायला निघतात. त्यात रस्त्यांची दुरावस्था असल्याने कोकणी माणूस गावी जाण्यासाठी रेल्वेचा पर्याय शोधतो. पण या रेल्वेने कोकणी प्रवाशांना अगदी ग्रँडली धरले आहे. एक दोन तास ठीक आहे, पण तब्बल तीन ते चार तास रेल्वे उशिराने धावत आहेत. चाकरमानी आपल्या पोराबाळांसह चक्क रेल्वे प्लॅटफॉर्मवर गाडीची वाट पाहत आहेत. त्यात वृद्ध, अपंग तसेच लहान मुलांचे अक्षरशः हाल झाले आहेत. कोकणी माणसांच्या या यातनांना कोणी वाली आहे का? Shasan Batmya न्यूज चॅनल संपादक श्री निलेश यशवंत अनभवणे यांच्यासह प्रतिनिधी मुग्धा वाघवेकर. Shasan Batmya न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.